कार्यक्रम आलाच पाहिजे. ते लगेच सांगत नाही, लगेच सांगत नाही मी येतो म्हणून. त्या म्हणलं थांबा, मला कुठे विचारायला लागेल. म्हणजे घरी मालकाला विचारू ना, मालकाला पहिले मालकाला विचारावं लागेल की मी संध्याकाळी बाबा शिंदे महाराजांच्या घरी कार्यक्रमाला जाऊ का म्हणून. मग मला सांगा, तुम्ही एका त्या लक्ष्मी मातेची पूजा करताय, पती घरी आणि पत्नी सेवा करताय, तुम्हाला का पाय लक्ष्मीचे हाती किती यावे का कुळती. अरे त्या लक्ष्मीच्या हातामध्ये भगवान परमात्म्याचे पाय, ते पाय सोडून तुमच्याकडे यायला मोकली आहे का? तुम्ही सुरुवातच कुठून करायला पाहिजे पाहता. हा कृष्णनारायणजी पांडुरंगाची सेवा केली की मात्र लक्ष्मी शोधण्याची गरज नाही, लक्ष्मी आपोआप येते. काय झालं गमतीनं सांगतो तुम्हाला. बलिराजा मात्र बाबा, बलिराजा मोठा दानशूर बलिराजा, आणि बलिराजाच्या घरी बाबा ती भक्ती पाहून दानशूरपणा पाहून भगवान परमात्मा द्वारपाल झाले. द्वारपाल म्हणून सेवा करायला लागले भगवान परमात्मा. आणि द्वारपाल सेवा करत असताना लक्ष्मी मातेने पाहिलं अजून काही येई नाही, बरेच दिवस झाले, वर्ष व्हायला आलं, अजून आमचे पतिराजा येई नाही, कशी काय अजून येई नाही. लक्ष्मी मातेने माता रूप चेंज केले. हा, आणि एका सामान्य स्त्रीचं रूप धरलं आणि बलिराजाच्या घरी गेले आणि बलिराजाला म्हणते, दादा मला कधी भांडी करायला कामाला ठेवाल का? मला दृष्टांत लक्षात येतो का तुम्हाला? लक्ष्मीला आणण्याची गरज नाही, लक्ष्मीला आणण्याची गरज नाही. त्या पांडुरंगाची सेवा केली की मात्र लक्ष्मी आल्याशिवाय राहत नाही. तो पांडुरंग भगवान परमात्मा बलिराजाच्या घरी द्वारपाल असताना लक्ष्मी मातेला घरी कर्म नाही, घरातून निघाली लक्ष्मी माता आणि बलिराजाच्या दारात आली, दादा रूप धारण केला आणि म्हणते, दादा मला जरा भांडी भांडी कुंडी कपडे धुण्याकरता काम मिळेल का? तो म्हणतात मिळेल, जेवढी कामाला. आणि तिने सुद्धा एक वर्षप्रमाणे हा काम काम केलं आणि आली नेमकी बाबा हा भावबीज आली, भावबीज. तिने भावबीज मध्ये सांगितलं, दादा मी तुम्हाला पहिले दादा म्हटले, माझी इच्छा आहे मला भावबीज करावी, हा मी भाऊ म्हटलंय, माझी इच्छा आहे. तो म्हटलं अगं बरोबर आहे, तू भावबीज करशील पण भावाचं पण कर्तव्य असतं काहीतरी द्यावं म्हणून. मी म्हटलं माझं म्हटलं काय पाहिजे तू माग म्हटलं. म्हटलं काही नाही, मी भाऊबीज केले पण तो द्वारपाल आहे, द्वारपाल आहे ना घेतो, तो द्वारपाल वेळ माझ्या पदरात टाका. मला सांगा, देवाला तिथे भेटण्याकरता लक्ष्मी मातेला परत यावं लागलं तर आपली सेवा किती आहे? आपण लक्ष्मी मातेची सेवा करतोय, पण लक्ष्मी माता मात्र जागा काय सोडत. सांगण्याचं तात्पर्य, कसा गुण माणसाने जगावं. चणे आपण संतोषी मातेला उपवास होता म्हणून चणे आणले बाजारातून, चणे आणले बाजारातून गेला दुकानदाराला म्हटलं, दादा दहा रुपयाचे चणे द्यावं. ते चणे आणले आणि देवाच्या पुढ्यात ठेवले. आता चणे आणले, देवाच्या पुढ्यात ठेवले आणि संकल्प सोडला आणि परत वाटायला घेतले. काय झालं मग?
त्या चण्यांचं काय झालं? देवाच्या पुढ्यात स्पर्श स्पर्श झाला आणि त्यांचा लगेच प्रसाद झाला. प्रसाद दुकानातून चणे आणले, पण वाटताना मात्र महाराज प्रसाद द्या, महाराज प्रसाद द्या. मागताना चणे मागितले आणि वाटताना मात्र प्रसाद द्या, प्रसाद द्या. आणि काही चणे एवढे आगावर निघाले, दुकानातून आले, देवाच्या पुढ्यात नाही गेले. ते चणे मात्र निघाले डायरेक्ट बाटलीच्याकडे जाऊन बसले. अख्ख्या चण्याचं वाटोळं झालं, आयुष्य बर्बाद झालं. लक्षात आलं का? काही चणे निघाले देवाच्या पुढ्यात गेले, प्रसाद झाले. काही चणे निघाले बाटलीच्या कडेला गेले आणि आयुष्याचं वाटोळ करून घेतलं. जीवनात माणसाने जन्माला यावं तर प्रसाद होऊन जन्माला यावं. इथे महाराज सांगतात, तरी कीर्तनाचे नटनाचे नासिनी व्यवसाय प्रायश्चित्ताचे ते नामच नाही पापाचे ऐसे केले. प्रवचनाची वेळ संपली आहे, आपण हरिपाठ आहे. हा, एका ठिकाणी जर पाहिलं आणि जर नटण्याचं बाहेर पाहिलं तर मदलसाने सांगितलं, मदलसाने मदलसाने जगाकडे पाहिलं तर जग मात्र एवढं बेधुंद झालंय, बेधुंद झालंय, अनेक प्रकारे नटतंय. पण त्या बाळाला मात्र लहानपणी बाळ लहानपणी बाळाला पाळण्यात टाकलं आणि मदलसा सांगायला लागली बाळाला, हे बाळा, हे जगाकडे पाहिलं का? हे जग मात्र ज्याच्याकरता निर्माण भगवान परमात्म्याने केलं त्याला विसरलं आणि शरीराच्या नादी लागून आयुष्य बर्बाद करून घेतलं. तू मात्र असं करू नको. आणि त्या बाळाला पाळण्यात झोके दिला आणि सांगितलं, हे तुला जे निर्माण करून दिले एक नंबर घाणेरडं, एक नंबर नाटक पुस्तक, याच्या नादी लागू नको, ह्याच्याने फक्त तुला भगवान परमात्मा प्राप्त करून घेता येईल. दुसरं शरीर तुला भगवान परमात्मा प्राप्त करण्याकरता शरीरच नाही, याची ही गडे देवाचे भजन आणि काही ज्ञान नाही मोठे योग्य ते ते म्हणली आभे नाशिवंत मळमूत्राचा बाधा परिचर्म घातली रे सर्व तीर्थांचा चांदा रव रव दुर्गंधी अमंगळतेचा बांधा स्मरित हरिहरा शरणदाई गोविंदा परियेते मदळता संतो रे बाळा परियेते मदळता संतो रे बाळा. बाळा, हा देह नाशिवंत आहे, नाटका पुस्तक आहे, फक्त ह्या देहाला भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घे, एवढाच मात्र उद्देश केला. म्हणून कीर्तनाचे नटनाचे नाशिनी व्यवसाय प्रायश्चित्ताचे ते नामच नाही पापाचे ऐक्य केले. झालेली सेवा भगवान परमात्म्यांच्या चरणी अर्पण करतो. तुमच्या आजचे तुमचे संत आहात, तुमच्या चरणी अर्पण करतो. भगवान परमात्म्याने मला उदंड असं आयुष्य लाभो आणि तीर्थस्त्री आहे तोपर्यंत तुमच्या कार्यक्रमात भरभराट व्हावं, दिवसांदिवस कार्यक्रमात अनेक उत्साह वाढत जावो. काही काही अडचणी असलेल्या भगवान परमात्म्याने तुमच्या दूर कराव्या आणि एकीचे बळ निर्माण करावं, एवढंच भगवान परमात्म्यांना माफी मागतो. माझे परम मित्र आमचे अक्षय महाराज माने रत्नामती आमच्या पोलादपूर आमच्या रायगड जिल्ह्यातले आमचे सुंदर असे नामवंत गायक वाजवणार अक्षय महाराज असतील आणि त्यांचा सुंदर स्वभाव आहे. हा, आम्ही जयसिंगांना बोलतो त्यांना म्हणजे जस जसं तसं बघा वय भक्ती केला ऐसा म्हणजे जसं जशी भक्ती तसं तसं जसं तशा तशाच वावरतात तसे ते लहान लहान बाळ म्हणलं की लहान होतात, मोठ्याशी म्हणलं की मोठं होतात. आणि आमच्यावर दोघांची जीवावर प्रेम असते, म्हणजे जयसिंग असतील, आमचे साहेब असतील आणि बरेच आम्ही असतील, आमचे सरकार असतील, आमच्या माता भगिनी असतील, कोणाचं नाव घेत नाही. आणि आमचे सुंदर असे ज्याने आयुष्य मात्र चालवणी संसार बैसलो अंगणी जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती ब्रह्मचर्य पद भोगणं म्हणजे सोपं नाही, आयुष्य झिजवणं एवढं सोपं नाही माणसाला. हा एवढ्या त्या वासनेवर कंट्रोल करणं सोपं नाही. आणि ते आमचे त्यांनी आमचे गुरुबंधू, आमचे गुरुवर्य असणारे आमचे खंडाळकर महाराज त्यांना दंडवत माझा आणि झालेली सेवा भगवान परमेश्वर अर्पण करतो. सुंदर चालते बोलते शंकर हा तुमच्या चरणी अर्पण करतो. काही चुकी झाली असेल क्षमा असावी आणि सेवेला इथं पूर्णविराम करतो. पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विठ्ठल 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 विठ्ठल. आता
देवी येणे वाजन्य तोषावे तोषोनी मजावे पसाय धान निवासी विवेकतारो या सतमेरती वाढो होता परस्परे पडो मैत्रवांचे पितांचे तिमिराहो ईश्वर धर्म सूर्यबाहु जो देवांचे तुला राहू ज्ञानदास वंदना तपंगली विश्वनिष्ठांची मान्ययादी अनवरत मंडली वेणुराप्ता कल्पद्रुव्यासव वेदनाथ चिंतामणी गाव बोलते जहरव पियुषांचे चंद्रमेदनांचन मातर हे तारणे ते सर्वाई सदा सज्जन सोय हो किंवा सर्व सुखी पूर्ण होणे तेही लोकी बलिद्वारे पुरुषे आकल आणि ग्रंथ होते विशेष लोकी दृष्टादृष्ट विजय वासी एकमये
ये
ज्ञानदेव
या
झाला झाला झाला.
या या.
शंकर महाराज की जय.
महाराज की क्षमा असावी. या गावाचे सुंदर असे चिरंजीव की भविष्यातले होतीक एक कलाकार आमचे यश महाराज असतील आणि मी थोडं क्षमा असावी, लक्षात नाही आलं माझ्या. सुंदर असा आवाज, आमच्या दादाचा आवाज पाहिला तर कोकणा असा आवाज आणि गावातला होणारा एक भौतिक एक कलाकार आहे आणि कलाकारांना कलाकाराची जाण असावी, त्याच्यामुळे क्षमा असावी. थोडीशी गडबड झाली नाही आणि आमचे मोरे बाबा असतील आणि सुंदर व्यासपीठ सांभाळतात. आम्ही आमचा संवाद आलेला आहे आमच्याकडे. मोरे बाबा असतील, त्यांचे यश महाराजांचे वडील असतील, आमचे कऱ्याबांचे बाबा असतील, सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला पूर्ण सुंदरी कवरदे हरी
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज की जय. पाच मिनिटाला हरिपाठ करून घे, पाच मिनिटाला.